ओम नमो श्री स्वामी कवच हे भक्तांसाठी निर्मिले सदा. श्री स्वामी समर्था अनन्य भावे जपता मंगलम. दिगंबरा देवता स्तवन हे श्री दत्तात्रया प्रित्यर्थे. भक्तरक्षी पाठ असा हा नित्य लाभे. ओम दत्तात्रेय नमः. ओम समर्थाय नमः. ओम परमगुरुय परमलोक सर्वरक्षाकर म्हणोनी भक्त विनविती मनात स्वामी कृपेने ते पाही. भक्त उवाच. असे गृह्यतम ज्ञान सर्व विश्वाशी उपकारक. सर्वांशी कवच पुण्य भक्ता वांछित महामुनी. प्रथम नमो विष्णवे, द्वितीया ते महादेव, तृतीया नमो ब्रह्मणे, चतुर्थ ऋषी अत्रिचरणं, पंचम नमो अनुसया, षष्ठम नमो दत्तात्रया, सप्तम नमो श्रीपादा नृसिंह सरस्वती अष्टकम, नवम नमो समर्था अवधूता गुरुराया. नामस्मरण करोणी पूजावी ते दया घणा. समर्था कृपा करीती शत्रूंशी लढतारणे. संकटे नाशती स्वामी स्मरता शरण जाता. समर्था भजते त्यांचे सर्व शुभ मंगल होते. कधीच न त्रासी भक्तांसी दुःख चिंता भय नोहे. मनोभावे पूजिता संतती शुभ लाभते. तुम्ही स्मरता स्वामींना रक्षी तुम्हा निसंशय. भयहर्ता तू श्रीदत्ता भक्तांशी तू कृपा घणा. नीती गजांत वैभवा पूर्वीसी मनोकामना. नित्यपूजा स्वामी पदा संपत्ती त्या विवंचना. लक्ष्मी कृपा करी देवी श्री स्वामी समर्था भक्तप्रिया. द्यावे स्वामी दत्तरूपा शक्तिधर्मरक्षणा. स्वामी भक्तदायका सर्वाभरणभूषिता. श्री गुरु समर्था सर्वा सर्वयोग समन्विता. तव चरणी येता जो दारिद्र्य दुःख हरिता. लोकपालका समर्था भक्ता क्रोध तो नाशिला.
कथा टोपी घालुनी माला कमंडलू शोभे हाता. त्रिशूल अन डमरू हाती श्रीदत्त स्वामी एकच. माला गंध भगवी छाटी कौपीन दिसे उत्तम. दुर्जना देहनाशाय अभय तुम्हीच दया भक्ता. घोर संकटी या स्वामीच भक्तांना तारीतसे. नमन माझे स्वामींना षडरिपू जो नाशितो. परब्रह्मयती राया महाव्याधी नाश करा. त्राही हो स्वामी परमेशा शत्रूंचा या नाश करा. आम्हा रक्षिसी समर्था आमचा तू पालन करता. दक्षिण दिशा रक्षावी नैऋत्य अभय देऊनी. दिशा ही उत्तर रक्षावी वायव्य कृपा करोणी. स्वामी तुम्हा वाचुनी ईशान्य कोण रक्षिल. उर्य सारी ती रक्षावी समर्था श्री गुरुनाथा. सर्वदा ही दिशा रक्षा समर्था भयनाशका. जयही लाभतो स्वामी विजय लाभे हा सर्वथा. रक्षसी वामपार्श्वी तू समर्था अपराजिता. शेंडी तुम्हीच ती रक्षा स्वामी समर्था अवधूता. लीलाधरा कपाल ते कृपा करोणी भुई रक्षा. समर्था रक्षावी आता गुरुनाथा ही नासिका. समर्था नयनामध्ये रक्षावे लक्ष देऊनी. समर्था श्रवणा रक्षा कर्णमुलाशी अंतरी. नासिका नि इंद्राये रक्षावे भक्त रक्षका. रसावे ओठासी स्वामी जिवेसी ही गुरुमूर्ती. दंतासी रक्षावे तुम्ही कंठामध्ये पालका. समर्था गुरुतत्वाय टाळूसी या रक्षिते. समर्था हो करा रक्षा वाचेसी सर्व मंगला. हृदयाभय आता गुरुनाथा रक्षा करी. माझा गळा आणि कंठ स्वामी तुम्ही रक्षा करी. खांद्यांचे करा रक्षण बाहूंशी शक्ती देऊनी. दोन हात नमस्तिका रक्षावी तुम्ही स्वामी. भवतारकाय रक्षा नरवासी सत्वरी. स्तना सुरक्षा हो ठेवी मन चिंता निवारुणी.
हृदया लक्ष ते ठेवी उदर रोग नाशुनी. नाभी समर्थ रक्षा सर्वापरी ते दत्ता. रक्षावे मेंदूशी सर्वेशा ग्रह्य रोग हा वारुणी. रक्षावे हे त्रिमूर्ती आम्हा आरोग्य देऊनी. स्वामी महबला रक्षा सर्व क्रोध हा नाशुनी. भक्त रक्षण तुम्ही रक्षा पायाशी तेजसा. डोही पायाशी रक्षावे स्वामी कृपा हो करुणी. केसावरी करुणी कृपा तुम्ही स्वामी रक्षण करा. स्वामी राजाय सत्वरी समर्था त्वचा रक्षावी. रक्तमज्जा मासाशी या भेदासी रक्षती. समर्था भक्त ताराय पित्तदोष नष्ट करी. वातपित्ता अति झाले कफ रक्षावे समर्था. स्वामीनाथा तुम्ही रक्षा अमृत बोध दे प्राशू. सत्वगुणाशी रक्षावे लीलाधारी स्वामी दत्ता. अहंकार दुष्ट ही बुद्धी नाशावी मुळापासुनी. प्राणायाम आणि ध्यान घडावेच ते उत्तम. वज्रहस्ता रक्षावे आमुची ही प्रार्थना. रसरूपणी गंध हा शब्दस्पर्श रक्षुणी. यश कीर्तिनी लक्ष्मी सदा समर्था रक्षावी. मणी नासुनी विकारही धर्मजागृती करावी. यश कीर्तिनी लक्ष्मी ही धन विद्या वाढुनी. शत्रुपासुनी रक्षावे ठेवावे आम्हा सुखी. पुत्रणा रक्षावे तुम्ही स्वामी घार्या तुम्हीच रक्षावी. प्रवासी जाता रक्षावे तथा करा संरक्षणा. राजद्वारे तुम्ही स्वामी विजयी करावे सर्वथा. भाविकांना हे संरक्षण श्रवता स्वामी कवच. समर्थ कृपा लाभून लाभते यश दुर्लभम. लाभे भक्तांना नित्य स्वामी राया प्रसाद हा. लक्ष सर्व देवांचे शिवासह लाभते. इति श्री समर्थ कृपेणे उत्कर्ष कुरुबुट्टेशी रचित स्वामी कवच संपूर्णम्.